नमस्कार, मी डॉक्टर अंजली. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, कारण हा विषय थेट वृद्धांच्या दैनंदिन आयुष्याशी जोडलेला आहे. अनेक जण मला विचारतात, डॉक्टर, वय वाढलं की शरीर कमजोर होणं हे नैसर्गिक आहे का? सतत थकवा येणं, आळस वाटणं, चालताना पाय उडत जाणं, श्वास चढणं, हातपाय दुखणं हे सगळं वयामुळेच होतं का आणि यावर काही उपायच नाही का? तर आज मी तुम्हाला ठामपणे सांगते की हे सगळं वयामुळे नसून चुकीच्या सवयींमुळे आणि शरीराला आवश्यक असलेल्या गोष्टी न मिळाल्यामुळे होतं आणि योग्य वेळी योग्य पद्धतीनं शरीराला आधार दिला तर वृद्धावस्थेतही माणूस घोड्यासारखा धावू शकतो. आज मी जी माहिती देणार आहे ती खूप साधी आहे, खर्चही फक्त 10 रुपयांच्या आसपास आहे आणि फक्त 2 दिवस ही गोष्ट योग्य पद्धतीनं प्यायली तर शरीरात मोठा बदल जाणवू शकतो. पण त्याआधी तुम्हाला हे समजून घ्यावं लागेल की वृद्धावस्थेत शरीर कमजोर का होतं. वय वाढल्यानंतर शरीरातील पचनशक्ती कमी होते, रक्ताभिसरण मंदावते, स्नायूंना योग्य पोषण मिळत नाही, नसांमध्ये कमजोरी येते, त्यामुळे थकवा जास्त जाणवतो. झोप पूर्ण झाली तरी शरीर ताजं वाटत नाही, सकाळी उठल्यावरच दमल्यासारखं वाटतं आणि हळूहळू चालणंही कठीण होतं. अनेक लोक यावर उपाय म्हणून बाहेरचे महागडे टॉनिक, औषधं, पावडर घेतात, पण त्याचा फारसा उपयोग होत नाही, कारण शरीराला आतून ताकद देणं गरजेचं असतं आणि ती ताकद नैसर्गिक गोष्टींमधूनच मिळते. आजकाल वृद्ध लोकांची सर्वात मोठी तक्रार म्हणजे नसानसात ताकद राहत नाही, हातेत वस्तू धरायला त्रास होतो, पाय थरथरतात, जिने चढताना भीती वाटते आणि पडण्याची शक्यता वाढते. याचं मूळ कारण म्हणजे शरीरातील उष्णता आणि रक्ताची गुणवत्ता कमी होणं. जेव्हा रक्त पातळ आणि कमकुवत होतं तेव्हा ते प्रत्येक नसापर्यंत पोहोचत नाही आणि मग शरीर सुस्त होतं. म्हणून आज आपण अशा एका साध्या घरगुती गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी शरीरात उष्णता निर्माण करते, रक्त शुद्ध करते आणि नसांना आतून बळकटी देते. ही गोष्ट योग्य वेळी योग्य प्रमाणात घेतली तर 2 दिवसातच फरक जाणवायला लागतो. सकाळी उठल्यावर अंगात स्फूर्ती वाटते, चालताना हलकेपणा जाणवतो आणि सततचा थकवा कमी होतो. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, ही कोणतीही जादू नाही, हा शरीराच्या नैसर्गिक प्रक्रियेचा परिणाम आहे. अनेक वृद्ध लोक पाणी कमी पितात, पचनाकडे दुर्लक्ष करतात आणि त्यामुळे शरीरात कचरा साठतो, ज्यामुळे आळस आणि कमजोरी वाढते. आपण जे पिणार आहोत ते शरीर स्वच्छ करण्याचं काम करतं आणि आतून ताकद निर्माण करतं. म्हणूनच मी सांगते की फक्त 2 दिवस ही गोष्ट प्या आणि मग स्वतः अनुभव घ्या. पण कोणत्याही गोष्टीचा परिणाम तेव्हाच होतो जेव्हा ती योग्य पद्धतीनं घेतली जाते. पुढील भागात मी तुम्हाला नेमकी ती गोष्ट काय आहे, कशी तयार करायची, केव्हा प्यायची आणि कोणत्या लोकांनी काळजी घ्यायची हे सगळं सविस्तर सांगणार आहे. आजच्या या पहिल्या भागात तुम्ही एवढंच लक्षात ठेवा की वृद्धावस्थेत कमजोरी ही नशीब नाही, ती बदलता येते. शरीरात दुप्पट ताकद येणं शक्य आहे. नसानसात स्फूर्ती संचारू शकते आणि तेही फारसा खर्च न करता. पण त्यासाठी संयम आणि योग्य माहिती गरजेची आहे. म्हणून हा भाग शेवटपर्यंत लक्ष देऊ नका.
पुढील भागात आपण प्रत्यक्ष उपायाकडे वळणार आहोत आणि तो उपाय इतका सोपा आहे की ऐकून तुम्हालाच आश्चर्य वाटेल. आता आपण थेट त्या गोष्टीकडे येऊया ज्यामुळे वृद्धावस्थेत शरीरात नवी ताकद येऊ शकते. ही गोष्ट खूप साधी आहे आणि जवळजवळ प्रत्येकाच्या घरात सहज उपलब्ध होते किंवा अगदी कमी खर्चात मिळते. ती म्हणजे ओवा आणि गूळ या दोन गोष्टी. अनेक जण ओव्याचा वापर फक्त पोटदुखी किंवा अपचनासाठी करतात, पण प्रत्यक्षात ओवा हा नसांना बळ देणारा, रक्ताभिसरण सुधारणारा आणि शरीरात उष्णता निर्माण करणारा अत्यंत प्रभावी घटक आहे. तर गूळ हा शुद्ध रक्त निर्माण करणारा आणि शरीराला लगेच ऊर्जा देणारा घटक आहे. वृद्ध लोकांमध्ये रक्ताची गुणवत्ता कमी झालेली असते, त्यामुळे नसांमध्ये ताकद राहत नाही आणि सतत थकवा जाणवतो. ओवा आणि गूळ एकत्र घेतल्याने शरीराला आतून उष्णता मिळते, रक्त स्वच्छ होतं आणि प्रत्येक नसापर्यंत पोषण पोहोचू लागते. ही गोष्ट कशी तयार करायची ते आता लक्ष देऊन समजून घ्या. एक चमचा ओवा घ्या, तो थोडासा कुटून घ्या, फार बारीक करण्याची गरज नाही. नंतर त्यात एक छोटा गुळाचा तुकडा घ्या आणि हे दोन्ही एका भांड्यात टाका. त्यावर 1 कप पाणी घाला आणि हे पाणी मंद आचेवर उकळायला ठेवा. पाणी अर्ध होईपर्यंत उकळू द्या. जेव्हा पाणी अर्ध होतं तेव्हा ओव्याचे गुण पाण्यात उतरतात आणि गूळ पूर्णपणे विरघळतो. नंतर हे पाणी गाळून घ्या आणि कोमट असतानाच प्यायचं आहे. हे पाणी कधी प्यायचं तर सकाळी उपाशीपोटी उठल्यावर किंवा रात्री झोपण्यापूर्वी, पण दिवसातून एकदाच घ्यायचं आहे. अनेक लोक चूक करतात आणि जास्त प्रमाणात घेतात, पण तसं करू नका, कारण कमी प्रमाणात पण योग्य पद्धतीनं घेतल्याचंच शरीरावर परिणाम होतो. हे पाणी प्यायल्यानंतर काही जणांना शरीरात उष्णता जाणवेल, थोडा घाम येईल किंवा पोट साफ होईल. हे सगळं चांगलं लक्षण आहे, कारण शरीरातील साठलेला कचरा बाहेर पडायला लागतो. 2 दिवस नियमित हे पाणी घेतल्यावर सकाळी उठल्यावर शरीर हलकं वाटतं. चालताना पायांमध्ये स्फूर्ती जाणवते, हातांमधील थरथर कमी होते आणि सततचा आळस कमी होतो. अनेक वृद्ध लोक सांगतात की झोपेची गुणवत्ता सुधारते आणि दिवसभर ताजेपणा टिकून राहतो, कारण हे पाणी मेंदूपर्यंत रक्तपुरवठा सुधारतं. आता एक महत्त्वाची सूचना. ही गोष्ट मधुमेह असलेल्या लोकांनी थोड्या काळजीने घ्यावी. गुळाचं प्रमाण खूप लहान ठेवावं किंवा डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. तसेच खूप जास्त उष्णता असलेल्या लोकांनी हे पाणी सलग जास्त दिवस घेऊ नये. फक्त 2 ते 3 दिवस पुरेसे असतात, कारण आपल्याला शरीराला धक्का द्यायचा नसून आधार द्यायचा आहे. या उपायासोबत एक सवय बदलली तर परिणाम अजून चांगला होतो. ती म्हणजे दिवसभर कोमट पाणी पिणं. थंड पाणी पूर्णपणे टाळा, कारण थंड पाणी नसांना आकुंचन पावायला लावते आणि रक्ताभिसरण मंदावते. जी आपण सुधारण्याचा प्रयत्न करतोय तेच पुन्हा बिघडतं. त्यामुळे साधं कोमट पाणी ही सवय लावून घ्या. अनेक लोक म्हणतात, डॉक्टर, 2 दिवसात इतका फरक कसा पडतो? तर त्याचं उत्तर असं आहे की शरीराला योग्य गोष्ट मिळाली की शरीर लगेच प्रतिसाद देतं. आपण वर्षानुवर्षी शरीराकडे दुर्लक्ष केलं असतं, त्यामुळे कमजोरी वाढते. पण योग्य वेळी योग्य उपाय केला तर शरीर पुन्हा काम करायला लागतं.
पुढील आणि शेवटच्या भागात मी तुम्हाला अशा दोन सवयी सांगणार आहे, ज्या जर या उपायासोबत जोडल्या तर वृद्धावस्थेतही पाय मजबूत राहतील, चालताना भीती वाटणार नाही आणि शरीरात आलेली ताकद टिकून राहील. त्यामुळे तिसरा भाग नक्की ऐका, कारण तिथेच बहुतेक लोक चुकतात आणि केलेला उपाय वाया जातो.
आता आपण या उपायासोबत जोडल्या जाणाऱ्या दोन अत्यंत महत्त्वाच्या सवयींबद्दल बोलणार आहोत. या सवयी वृद्धावस्थेत शरीराला खरी ताकद देतात आणि पाय मजबूत ठेवतात. अनेक लोक फक्त घरगुती उपाय करतात आणि मग विचार करतात, का पाय कमजोर राहतात, चालताना धडधड होते, पडण्याची भीती असते. त्याचं कारण म्हणजे शरीरात ताकद तयार झाली नाही किंवा ती टिकवली नाही. या दोन सवयी जर जोडल्या तर शरीरातील नसांमध्ये उष्णता संचारेल, रक्ताभिसरण सुधारेल आणि प्रत्येक स्नायूला योग्य पोषण मिळेल. पहिली सवय म्हणजे रोज सकाळी कोमट पाण्यात हलकं व्यायाम करणे. हा व्यायाम फार कठीण नसावा. फक्त हातपाय हलवणे, गुडघे थोडे उचलणे, अंगावर हलकी स्ट्रेच करणे. या सगळ्यामुळे रक्ताभिसरण सुधारते आणि नसांमध्ये लवचिकता येते. सुरुवातीला काही जणांना थोडा त्रास होऊ शकतो, पण 2 दिवस नियमित केल्यावर शरीर सवयीला लागू होतं. दुसरी सवय म्हणजे सकाळी उपाशीपोटी ओवा आणि गुळाचं पाणी प्यायल्यानंतर 15-20 मिनिटे चालणे. यामुळे शरीरात ताकद संचारते, नसांमध्ये ऊर्जा जाते आणि पाय मजबूत होतात. अनेक वृद्ध लोक सांगतात की चालताना पाय हलके वाटतात आणि पायांवर जास्त भर पडत नाही. या दोन सवयी नियमित केल्यास शरीरात नवी ताकद निर्माण होते, सततचा थकवा कमी होतो, हातपाय हलके होतात, अंगावर हलकपणा जाणवतो. काही लोक म्हणतात, डॉक्टर, या उपायाने थोडे दिवस कशाला पुरेसे होतात? तर त्याचं कारण असं आहे की शरीराला सतत हे पोषण मिळत राहावे लागते, पण सतत जास्त प्रमाणात घेतल्यास हानी होऊ शकते. म्हणून 2 दिवस पुरेसे आहेत. शरीराला फक्त सुरुवातीचा धक्का मिळावा आणि ताकद निर्माण व्हावी. यानंतर आपण हळूहळू या उपायाची सवय लावू शकतो. जर तुमच्याकडे मधुमेह, उच्च रक्तदाब किंवा कोणतीही गंभीर आजार असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेऊनच ही सवय सुरू करा. यानंतर काही गोष्टी लक्षात ठेवा, जेणेकरून परिणाम कायम राहतील. घरात थंड पाणी पूर्णपणे टाळा, दिवसभर कोमट पाणी प्यावे, झोपेच्या आधी हलका व्यायाम करावा आणि सकाळी उपाशीपोटी ओवा गुळाचे पाणी प्यावे. या नियमांचे पालन केल्यास शरीरात नसानसात ताकद संचारेल, सांधे मजबूत राहतील, थकवा, आळस आणि कमजोरी कमी होतील, चालताना पायांवर भार जाणवणार नाही. अनेक वृद्ध लोक सांगतात की 2 दिवस हा प्रयोग करून त्यांना स्वतःच फरक जाणवला आणि शरीर हलकं, ताजेतवाने आणि शक्तिशाली वाटू लागलं. या गोष्टीचे रहस्य इतकं सोपं आहे की जवळजवळ कोणत्याही घरात उपलब्ध घटक वापरून शरीरात ऊर्जा निर्माण करता येते. त्यामुळे वृद्धावस्थेत घोड्यासारखा धावण्याचा अनुभव सहज मिळतो आणि खर्च फार नाही. फक्त 10 रुपयांच्या आसपास 2 दिवसाचा प्रयोग करावा लागतो, पण परिणाम अत्यंत प्रभावी असतात. या उपायाची खरी ताकद शरीरात पोषक घटक पोहोचल्यावरच जाणवते. या उपायासोबत ज्या सवयी जोडल्या त्यानंतर शरीर स्थिर राहते आणि ताकद टिकते. त्यामुळे आज मी तुम्हाला वृद्धावस्थेत ताकद निर्माण करण्याचे संपूर्ण रहस्य सांगितले आहे.
तुम्ही फक्त 2 दिवस या सोप्या उपायांचे पालन करा. नियमितपणे कोमट पाणी प्यावे, हलके व्यायाम करावे आणि सकाळी ओवा गुळाचे पाणी प्यावे, तर शरीरात नसांपासून सांध्यांपर्यंत उष्णता आणि ताकद संचारेल आणि वृद्धावस्थेतही आपण घोड्यासारखे चालू शकाल. मित्रांनो, आज आपण जे उपाय पाहिले त्याचा उद्देश फक्त कमजोरी दूर करणे नाही, तर तुम्हाला वृद्धावस्थेतही शरीरात नवी ताकद आणणे, चालताना हलकेपणा, पाय आणि हातात स्फूर्ती, रक्ताभिसरण सुधारणे आणि दिवसभर ऊर्जा टिकवणे हा आहे. या उपायासोबत फक्त 2 दिवस, फक्त 10 रुपयांच्या खर्चात आणि घरच्या घरी उपलब्ध साध्या गोष्टींचा उपयोग करून तुम्ही स्वतःला ताजेतवाने आणि सक्षम बनवू शकता, हे लक्षात ठेवा. अनेक लोक म्हणतात की वय वाढल्यावर शरीर कमजोर होईल, हे नैसर्गिक आहे, पण प्रत्यक्षात योग्य सवयी आणि योग्य आहार घेतल्यास शरीर अजूनही घोड्यासारखे धावू शकते आणि थकवा, आळस किंवा कमजोरी कधीच तुमच्यावर वात करू शकत नाही. हा अनुभव तुम्ही स्वतः घ्याल. या उपायासोबत चालण्याची साधी सवय, हलके व्यायाम, कोमट पाणी आणि ओवा गुळाचे सेवन ही सर्व गोष्टी नियमित केल्यास तुमचे हाडे मजबूत राहतात, स्नायू ताजेतवाने राहतात आणि नसांमध्ये ताकद सतत टिकते. त्यामुळे वृद्धावस्थेतही तुम्ही स्वावलंबी राहू शकता, मनोबल बळकट राहतं आणि शरीर पूर्णपणे समर्थ बनतं. या उपायाचा प्रभाव पाहिल्यानंतर तुम्हाला समजेल की वृद्धावस्थेतील कमजोरी ही फक्त चुकीच्या सवयींचा परिणाम आहे आणि ती सुधारता येते. आता मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर नक्की सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून अशा उपयुक्त आरोग्यविषयक टिप्स तुम्हाला सतत मिळत राहतील. तसेच ही माहिती तुमच्या वयस्कर मित्रमंडळींना, आई-वडिलांना, आजी आजोबांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही वृद्धावस्थेत स्फूर्ती, ऊर्जा आणि शक्ती मिळेल. मित्रांनो, आरोग्य हा खरा धन आहे आणि तुम्ही आज घेतलेले छोटेसे पाऊल उद्या तुम्हाला निरोगी, सक्षम आणि आनंदी जीवन देईल. म्हणून या माहितीचा नक्की उपयोग करा आणि स्वतःला तसेच आपल्या कुटुंबाला सुदृढ बनवा. तुमच्या सर्वांच्या जीवनात ऊर्जा, आनंद आणि निरोगीपणा कायम राहो, हीच माझी इच्छा आहे.